रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हरिप्रिया म्हणजेच तुळस, हरीला प्रिय असणारी ही तुळस, तिचा सुंदर असं एक भजन मी घेऊन आले आहे. तर चला घेऊयात भजनाचा आनंद. सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू. सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावूनी गंध, गंध लावूनी गेले मुकुंद. या तुळशीला लावूनी गंध, गंध लावूनी गेले मुकुंद. सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावून अभीर, अभीर लावूनी गेले कबीर. या तुळशीला लावूनी अभीर, अभीर लावूनी गेले कबीर. सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावूनी बुका, बुका लावूनी गेले तुका.
या तुळशीला लावूनी बुका बुका लावूनी गेले तुका. सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेन मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. हे भजनाचे पुष्प मी Tulsi मातेच्या चरणी अर्पण केले आहे. ती ही सेवा मान्य करीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी सबस्क्राईब the channel. Ramakrishna Hari Mauli.